श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव. स्वागत आहे तुमचे आपल्या भक्तिमय चॅनल निष्ठामध्ये. प्रत्येक पालकांना वाटतं आपल्या मुलाची प्रगती व्हावी, त्यांचे आरोग्य निरोगी राहावे, त्यांना कोणत्याच अडचणी येऊ नयेत आणि असे होण्यासाठी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये हे काम करायचं आहे, ज्यामुळे तुमच्या मुलाचे अभ्यासात लक्ष लागेल, त्यांचे वाईट गोष्टींपासून रक्षण होईल व त्यांची प्रगती होत राहील. श्रावण महिना हा अध्यात्माचा, भक्तीचा आणि सर्वात पुण्य असा हा महिना आहे. या पावन महिन्यात आपल्या मुलांसाठी काही उपाय करणे खूप लाभदायी ठरते. त्यामुळे श्रावण महिन्यात हा उपाय आईने नक्की करावा, ज्यामुळे तुमच्या मुलामध्ये खूप असे सकारात्मक बदल घडतील. तुमचं मूल जवळ असेल किंवा बाहेर गावी शिकण्यासाठी असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय फक्त श्रावणामध्ये करायचा आहे, इतर महिन्यात देखील तुम्ही करू शकता, पण श्रावणामध्ये केल्यावर याचा खूप जास्त फायदा होतो. हा उपाय सात दिवस करायचा आहे, म्हणजे तुम्ही कोणत्याही या सोमवारपासून करा किंवा पुढच्या सोमवारपासून, पण श्रावणातच याचे सात दिवस संपले पाहिजेत. काय करायचंय की तुम्हाला सोमवारी सकाळी उठून म्हणजे सात दिवस लगातार तुम्हाला लवकर उठून देवाची पूजा करून याची देखील पूजा करायची आहे. पूजा झाली की आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे आणि चौरंग ठेवून त्याच्यावरती एक लाल कपडा टाकायचा आहे व त्यावर एक शुभ चिन्ह ओम किंवा स्वास्तिक काढायचं. त्याच्यानंतर त्याच्यावरती तांदूळ ठेवायचे, तांदळावर एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी ही नवीन असावी, घरातील देवपूजेतील नसावी. मग तुमच्या घरात नसेल तर तुम्ही दुकानातून घेऊन या. सुपाऱ्या तेवढ्या आणा जेवढी तुम्हाला मुलं असतील, एक दोन तीन किती असतील तेवढ्या. आणि ती सुपारी ठेवताना तुमच्या मुलाचं पूर्ण नाव घ्यायचं आहे तांदळावरती आणि ती सुपारी ठेवायची आहे. त्याचसोबत तुम्हाला आपलं कुलदेवताची एक मूर्ती ठेवायची आहे, त्यानंतर शिवलिंगाची एक मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तर पण ठीक आहे, पण ठेवणं खूप चांगलं असतं. त्याचसोबत तुम्ही स्वामींची मूर्ती असेल तर ते देखील ठेवू शकता. व त्यानंतर सगळ्यांना हळदी कुंकू लावून कोणताही एक गोड नैवेद्य किंवा एक फळ किंवा पंचामृत काहीही तुम्ही प्रसाद म्हणून तिथे ठेवू शकता. त्यानंतर दिवा धूप करायचा आहे व तुम्हाला सांगायचं आहे की प्रार्थना करायची आहे, हे महादेवा, हे कुलदेवता, माझ्या मुलाचं रक्षण करा, त्यांना आयुष्यात खूप यश द्या, त्यांचं आरोग्य निरोगी ठेवा, त्यांना प्रत्येक संकटातून वाचवा आणि संकट आलं तरी त्याला सामोरे जाण्याची शक्ती द्या. आणि प्रार्थना करून झाली की एक माळी ओम नमः शिवाय याचा जप करायचा आहे, एक माळी स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. त्यासोबतच आरती करायची आहे कुलदेवतेची, महादेवाची आणि स्वामी समर्थाची, गणपतीची. आरती करून झाली की आ जो काही प्रसाद असेल, महाप्रसाद आपण जो ठेवला होता नैवेद्य म्हणून, तो तुमच्या मुलाला खायला द्यायचा आहे.
अशा प्रकारे तुम्ही ती पूजा करू शकता व जे काही तांदूळ असतील आणि सुपारी असेल ती सात दिवसानंतर तुम्हाला पाण्यात विसर्जित करायची आहे. बघा, या उपायाने तुमच्या मुलामध्ये खरंच खूप बदल जाणवतील, त्यांच्यासाठी नवीन प्रगतीचे मार्ग खुले होतील, आयुष्यात खूप मोठा बदल घडेल. त्यामुळे हा उपाय नक्की करून बघा.